आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीरगाव नांदुरी येथील आनंद आश्रमातील संतोष बाबा वय पंच्याऐंशी यांचा पुनर्विवाह जाईबाई वय त्र्याऐंशी यांच्यासोबत दिनांक अठरा मे रोजी नांदुरी येथील अनाथ आश्रमात होणार असून या विवाहाची महाराष्ट्रात जोरदार चर्चा सुरू आहे. तब्बल एक्क्याऐंशी वर्षापूर्वीच त्यांचा बालविवाह झाला होता. संसाराचा गाडा हाकत असताना दोघांनी अनेक संघर्षांना तोंड दिले. एकुलता एक मुलाचे लग्न झाल्यावर दोघा वयोवृद्धांना घराबाहेर पडावे लागले. मंदिर, फुटपाथवर जीवन व्यतीत करावे लागले. त्यांच्या या यातना बघून एका महिलेच्या संपर्कातून त्यांनी कळवण तालुक्यातील नांदुरी येथील सप्तशृंगी आधाराश्रम गाठले. गेल्या दीड वर्षापासून जोडी या आधार आश्रमात राहत आहे. तेथील संचालकांनी एक्क्याऐंशी वर्षानंतर येत्या अठरा तारखेला त्यांचे पुन्हा एकदा लग्न अर्थात पुनर्विवाह लावण्याचे ठरवल्याने सध्या ही जोडी चांगलीच चर्चेत आली आहे. एखाद्या सिनेमाच्या कथानकाला साजेसा प्रकार महाराष्ट्रात बहुधा प्रथमच घडत असल्याने सोहळ्याची चर्चा रंगली आहे. या सोहळ्यात वाजंत्री व्यवस्था, मांडवाच्या वेळी अन्नदान व्यवस्था, मंगलाष्टक व इतर पूजाविधी तसेच वधू-वर यांची रथ मिरवणूक, हळदीचा कार्यक्रम व अगदी फोटोग्राफर व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.